हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर मी आहे ना नायकावरून आता जस्ट शॉपिंग केली होती, सेल आला होता तेव्हा. तर मी नायकावरून कोणते प्रोडक्ट मागवले ते तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. आणि कारण त्याच्यामध्ये काही खास गोष्टी पण आहेत जे तुम्हाला माहिती पडायला पाहिजे, त्यासाठी मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर सगळ्यात पहिलं तोच प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जो की आहे हा विश केअरचा अँटी हेअर ग्रोथ सिरम. सध्या आहे ना आपले केस गळतीचा प्रॉब्लेम खूप वाढलेला आहे सगळ्यांचेच, माझे तर आहेच. त्यामुळे मी हा हेअर ग्रोथ सिरम मागवलेला आहे. बघूया काही फरक पडतो की नाही ते. तर याची मी 2 बॉटल्स मागवले आहेत कॉम्बोमध्ये. तर एक बॉटल मी यूज करते सध्या आणि एक बॉटल ठेवलेली आहे, युजिंग करते. आता हा जो नेझल आहे ना, त्याच्यातून आपण जस्ट स्प्रे करायचा आणि प्रोडक्ट बाहेर येतो. फक्त आपण इथे असं स्कॅल्पवर घ्यायचा, स्प्रे करायचा आणि स्कॅल्प रब करायची, थोडा मसाज करायचा. ओके. तर याच्यातून मला एक गोष्ट समजली जी की आहे ना, सध्या तरी मला कोणत्या प्रकारचे म्हणजे इफेक्ट झालेले नाही आहेत, नाही हेअरफॉल थांबलेला आहे, नाही केस लगेच तर येणार नाही, 4-5 दिवसच झालेत, पण नाही असं वाटत. बट जस्ट एक आहे ना की ह्याच्यामुळे थोडा वॉल्यूम आपल्या हेअरला मिळतो. हां, तर मी हे कॉम्बोमध्ये घेतलेलं आहे. मला हे कॉम्बो 1260ला मिळालेला आहे आणि जर सिंगल घ्यायला गेले असते तर 670 रुपयाला मिळालं असते, तर थोडा एक्सपेन्सिव्ह गेला असता. त्यामुळे मी ह्या कॉम्बो घेतलेला आहे. आणि या कॉम्बोवर मला आहे ना त्याचे काही प्रोडक्ट पण फ्री मिळालेले आहेत. ते म्हणजे हा विश केअरचा अँटी हेअरफॉल शॅम्पू, जो की मी आता ट्राय करेन, हा फ्री मिळालेला आहे. आणि एक विश केअरचाच त्याच्यावर अशा प्रकारचं नाव पण आहे, विश केअर, लायलॅक कलरचा पाऊच मिळालेला आहे. आणि मला जेव्हा पण प्रोडक्ट घ्यायचे असतात ना, तेव्हा मी एक फाईंड करत असते की मला डिस्काउंट कुठे मिळेल किंवा फ्री प्रोडक्ट तरी ॲटलिस्ट कुठे मिळेल, हे मी सर्च करत असते. सो हा अशा प्रकारचा आहे आणि फ्री प्रोडक्ट मिळालं ना तर जरा आनंद होतो सगळ्यांनाच, मला पण खूप होतो, तुम्हाला पण होत असेल. सो हा, आणि आता सेकंड प्रोडक्ट आहे जो की या हॉलमधला, म्हणजे मी नायकावरून जे प्रोडक्ट मागवलेत ना आता त्यामधला सगळ्यात एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट आहे, पण तो पण मला खूप चांगल्या डिस्काउंटवर मिळालेला आहे. पण प्रोडक्ट सांगते आधी मी तुम्हाला. तर प्रोडक्ट आहे हा मॅकचा पावडर फाउंडेशन. केव्हाशी घ्यायचा होता पण प्राईस खूप हाय एंड आहे याची, 3600 रुपयाला. एका प्रोडक्टवर 3600 रुपये इन्व्हेस्ट करणं यार जमत नाही. तर मी शेड घेतलेला आहे NC25, जो की माझा शेड नाही, खूप लाईट आहे. पण मी मेकअप आर्टिस्ट आहे तर मला हे अशा प्रकारचे प्रोडक्ट घेणं गरजेचंच असतात, त्यामुळे मी घेतलेला आहे हा. बरं, ह्याच्यावर आहे ना म्हणजे ह्याच्यावर मला सेल चालू होता तर ह्याची प्राईस होती डिस्काउंटमध्ये 2880 रुपये, ऑलमोस्ट 2900 रुपये. पण मला आहे ना याच्यावर एक कुपन मिळाला होता, तर तो होता 500चा. जर I guess 2500 किंवा 3000च्या वर जर शॉपिंग केली तर तुम्ही तो कुपन यूज करू शकत होता. तर कुपन यूज केल्यानंतर मला हा 2380 रुपयाला मिळालेला आहे, जो की खूपच चांगल्या म्हणजे कमी एकदम प्राईजमध्ये मिळालेला आहे. सो त्यासाठी पण मी खुश आहे, कारण डिस्काउंट मिळालेला आहे आणि तो पण 10-20 रुपयाचा नाही तर जवळपास 500 रुपयाचा. सो गुड. म्हणजे मी एक विचार करते, थिंक करूनच घेते एखादी गोष्ट जर घ्यायची असेल तर मला. त्यानंतर मग आहे ना ही इनसाईटची लिपस्टिक आहे. ही लिपस्टिक मी का मागवली, कारण मी ह्याचा एक व्हिडिओ बघितला होता यूट्यूबवरच. मला ह्याची पॅकेजिंग खूप आवडली, भारी वाटते एकदम, त्यामुळे मागवली मी. आणि याचा शेड नेम आहे फ्रेया 7 फ्रेया, जो की आहे ब्राऊन. याचा स्मेल आहे ना कॉफी, भारी एकदम स्मेल वाटतो, कम्फर्टेबल पण आहे लिप्सवर. सो हा एक शेड घेतलेला आहे मी. इनसाईटचे बरेच प्रोडक्ट घेतलेले आहेत मी. त्यानंतर हा आयलायनर आहे, जो की वॉटरप्रूफ नाही आहे पण स्मजप्रूफ आहे. आणि 68 रुपीजला मला हा आयलायनर मिळालेला आहे. खूप ब्लॅक पण आहे आणि अप्लाय पण आपण करू शकतो छान प्रकारे. म्हणजे असं नाही की अफोर्डेबल आहे तर कसाही असणार आहे, प्रोडक्ट चांगला आहे. त्यानंतर मी आणखीन एक घेतलेला आहे आणि तो म्हणजे इनसाईटचा फाउंडेशन. खूप छान आहे, खूप छान आहे, अफोर्डेबल पण आहे. प्राईस, लिपस्टिकची पण प्राईस सांगायची राहिली ना तुम्हाला, तर मी मेन्शन करेन तुम्हाला प्राईस, आता इथे मिळणार नाही. फाउंडेशनची प्राईस आहे 275, पण डिस्काउंटमध्ये आपल्याला 10 ते 15% डिस्काउंट मिळतो या प्रोडक्टवर, म्हणजे इनसाईट कॉस्मेटिक्सच्या प्रोडक्टवर किंवा मार्सवर. सो तेवढंच मिळालं असेल, तर एक्झॅक्टली माहीत नाही प्राईस. पण याची packaging, tube packaging, sorry tube packaging. <laughs> तर मी शेड घेतलेला आहे MN30, जो मला होऊन जातो सूट MN30.
खूप ट्रॅव्हल फ्रेंडली आहे ना, म्हणजे कुठे जर आपण गेलो बाहेर तर काचेच्या बॉटल वगैरे असल्या ना तर थोडा रिस्की असतो, कुठेतरी आपण पटकन ठेवलं किंवा पडलं तर ते वेस्ट होऊन जाते. पण हे असं जे प्लास्टिकचे असतं ना, हे बेस्ट बेस्ट राहतं ट्रॅव्हलिंगसाठी. आणि फाउंडेशन पण खूप लाईट वेट आहे, नॅचरल फिनिश वाटतो, त्यामुळे मी हा घेतलेला आहे. आणि एक आहे ना इनसाईटचाच अगेन लिप लायनर पण घेतलेला आहे मी. त्याचा शेड नेम चेकच नाही करत मी, जस्ट काय करते, जेव्हा शॉपिंग करायची असते मला एखादं प्रोडक्ट घ्यायचं असतं तेव्हा, किंवा लिपस्टिकच्या बाबतीत पण नायकावर हा शेड चांगला वाटतो आहे, ओके हा शेड, मग मी जस्ट ते स्वाईप करूनच घेते. बाकी मी तेवढं काही हे बघत बसत नाही की कोणता शेड वगैरे आहे ते. पण याचा शेड आहे 16 हायकी हायकी. आणि तो अशा प्रकारे आपण हे करू शकतो, जस्ट टर्न प्रोडक्ट बाहेर, म्हणजे शार्प करायची गरज नाही. आणि ग्लाइड पण खूप छान. हा पण ब्राउनिश नूडमध्येच आहे, जो जाईल सगळ्यांवर म्हणून मी घेतलेला आहे. आणि या इनसाईडच्या प्रोडक्टवर मला आहे ना हा प्रोडक्ट फ्री मिळालेला आहे, जो की मी अजून ओपन केलेला नाही आहे. काजल आहे आणि त्याच्याबरोबर शार्पनर आहे. एक्सायटेड तर आहे. शार्पनर आहे म्हणजे शार्प करायला लागणार आहे, तरी पण मी ओपन करून बघते यार. म्हणजे बघितलं मी या एका शॉपिंगमध्ये किती पैसे सेव्ह केला असेल. हाय यार, ग्लाइड पण खूप छान होतोय, मस्त. काजलची मी बेडी आहे, मला काजल आणि आयब्रो या दोन गोष्टी लागतातच लागतात, आणि एक लिपस्टिक नॉर्मली आपली. So free product. त्यानंतर आपण जसा मेकअप करतो तसा मेकअप काढणंही खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी आहे ना हे नायकाचे दोन फेसवॉश घेतलेले आहेत, जे की मला 103 103 रुपयाला मिळालेले आहेत डिस्काउंटमध्येच. एक नीमवाला, एक सॅफ्रन अँड हनीवाला. आणि लास्ट प्रोडक्ट आहे वादी हर्बलचा फेस वॉश, तो पण I think 78 रुपीजला मला मिळालेला आहे, जो की आहे पिंक रोज.
रोज फ्लेवरमध्ये. So that's it. एवढंच होतं आजच्या माझ्या या छोट्याशा हॉलमध्ये. पण हां, ह्या तेलाने, सॉरी, ह्या सिरमने मला फरक पडतो की नाही ह्याचा अपडेट मी तुम्हाला नक्की देईन शॉर्ट्समध्ये. ओके, सो त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.